पुनर्जन्माची अतूट गाठ. मी पुन्हा जन्माला आले हे म्हणताना आजही अंगावर शहारे येतात. लोक म्हणतात मृत्यू हा शेवट असतो, पण माझ्यासाठी तो केवळ एका प्रदीर्घ प्रवासातील एक छोटासा विराम होता. एका अशा प्रवासाचा जिथे गंतव्यस्थान समोर असूनही मी तिथपर्यंत पोहोचू शकले नव्हते. नवं नाव मिळालं, नवं घर मिळालं आणि एक कोरे आयुष्य समोर होतं. पण तरीही त्या चिमुकल्या काळजात एक जुनीच पोकळी होती. लहानपणापासून मला समुद्राची भीती कधीच वाटली नाही. उलट त्या अथांग लाटांकडे बघताना एक ओढ वाटायची, जणू तो समुद्र मला काहीतरी सांगू पाहत होता. त्या पहिल्या जन्मात मी त्याला स्पर्शही केला नाही. मी त्याला कधी मिठी मारली नाही, कधी हातही धरला नाही, कधी I love you सुद्धा म्हटलं नाही. पण तरीही माझ्या आयुष्यातला सर्वात जवळचा माणूस तोच होता. जेव्हा लोक विचारतात तुझं पहिलं प्रेम कोण होतं, तेव्हा मी फक्त मंद हसते, कारण माझं पहिलं प्रेम कधी माझं झालंच नव्हतं. आजही रेल्वे प्लॅटफॉर्म दिसलं की हृदय धडधडायला लागतं. कशाची तरी ओढ लागते, कोणाची तरी आठवण येते, पण तो चेहरा धूसर असतो. मी 7 वर्षांची असताना एकदा निरागसपणे आईला विचारलं होतं, आई, पुढचा जन्म असतो का गं? आई फक्त हसली, पण माझ्यासाठी तो प्रश्न जीवघेणा होता. रात्री स्वप्नात एक मुलगा दिसायचा, समुद्रकिनारी उभा असलेला, माझ्याकडे पाहत असलेला. त्याचा चेहरा अस्पष्ट असायचा, पण त्याचे डोळे, ते डोळे मात्र ओळखीचे वाटायचे. कॉलेजचा तो पहिला दिवस मला आजही स्पष्ट आठवतो. मी कॉरिडॉरमधून चालत होते आणि अचानक एका आवाजाने माझे पाय थबकले. कोणीतरी माझं नाव घेतलं होतं. मी वळले तर समोर तो उभा होता. एक अनोळखी चेहरा, पण तीच जुनी नजर. तो गोंधळला आणि म्हणाला, सॉरी, मला वाटलं मी तुला ओळखतो. त्या क्षणी माझ्या अंगावर शहारे आले. हे वाक्य मी आधी कुठे आणि कधीतरी ऐकलं होतं. तिथूनच सुरू झाली एक कारण नसलेली जवळीक. आमची आवडनिवड इतकी सारखी होती की जणू आम्ही एकाच साच्यातून बनलो होतो. त्याला कॉफी आवडायची, मलाही. त्याला पाऊस आवडायचा, मलाही. त्याला समुद्र शांत करायचा, मलाही. एक दिवस तो सहज बोलून गेला, आपण पहिल्यांदा भेटतोय, पण मला तुझी सवय आहे. त्याच्या त्या शब्दांनी माझ्या डोळ्यात पाणी आलं, कारण मलाही अगदी तसंच वाटत होतं. स्मृतींचा पडदा सरकला. एके दिवशी त्याचा स्पर्श झाला आणि जणू विजेचा झटका बसावा तसं सगळं आठवलं. एका क्षणात फ्लॅशबॅक सुरू झाला. मी त्याला पहिल्यांदा एका लायब्ररीत पाहिलं होतं. तो पुस्तक वाचत नव्हता, तो फक्त मला पाहत होता. त्याच्या नजरेत वासना नव्हती, तर एक प्रकारची जुनी ओळख होती. तो हळूच म्हणाला होता, आपण आधी भेटलोय का? मी हसून म्हटलं होतं, नाही ओ, कधीच नाही. पण तो ठाम होता, मला वाटतं तू खूप जुनी आहेस माझ्यासाठी. आम्ही मित्र नव्हतो, प्रेमीही नव्हतो, पण रोज भेटायचो. तो तासनतास माझ्यासमोर बसून राहायचा. मी विचारलं, असं का बघतोस? तेव्हा तो म्हणाला होता, कारण तू दिसत नाहीस, तू जाणवतेस. त्या दिवसापासून शब्दांची गरज उरली नाही. एकदा मला ताप आला. मी कोणालाच सांगितलं नव्हतं. पण रात्री 2 वाजता त्याचा मेसेज आला, औषध घेतलंस का? मी थरथरत्या आवाजाने त्याला विचारलं, तुला कसं कळलं? तो म्हणाला, तू शांत झालीस की माझ्या छातीत दुखतं.
ते प्रेम शरीराचं नव्हतंच, ते आत्म्याचं नातं होतं. आणि मग नियतीचा क्रूर खेळ सुरू झाला. एकदा आम्ही मंदिरात गेलो असताना तो अचानक रडायला लागला. तो म्हणाला, मला आठवतंय, तू इथेच होतीस, पण त्या जन्मात मी तुला वाचवू शकलो नाही, म्हणून या जन्मात फक्त तुझ्याजवळ राहायला आलोय. मी थिजले. मला कळलं की हा प्रवास खूप जुना आहे, पण नियतीला काहीतरी वेगळंच मान्य होतं. एक दिवस त्यांनी सांगितलं की त्याचं लग्न ठरलंय. माझं जगच कोसळलं. मी रडत त्याला विनवणी केली, काहीतरी कर, हे थांबव. पण तो शांतपणे हसला आणि म्हणाला, मी तुला मिळवायला नाही आलो, मी तुला पूर्ण करायला आलोय. तुझं आयुष्य माझ्याशिवायही सुंदर असावं असं मला मनापासून वाटतं ग. माझ्यामुळे तुझं आयुष्य बर्बाद नको व्हायला, म्हणूनच आपलं दूर राहणं गरजेचं आहे. त्याचे ते शब्द मला तेव्हा कळले नाहीत. लग्नाआधीची आमची ती शेवटची भेट. समुद्रकिनारी. मी त्याचा हात धरू पाहत होते, पण तो मागे झाला. म्हणाला, या जन्मात नाही गराणी, स्पर्श केला तर तू मला विसरू शकणार नाहीस. तो तेथून निघून गेला आणि मी एकटक त्याला पाहत राहिले. वाटलं तो थट्टा करतोय, तो मागे फिरेल, मला मिठी मारेल, पण तो दिसेनासा झाला आणि माझ्या प्रेमाचा अध्याय सुरू होण्यापूर्वीच संपला. मला कळेनासे झाले, हा शेवट होता की नवी सुरुवात. माझ्या लग्नानंतर 6 महिन्यांनी बातमी आली, तो हॉस्पिटलमध्ये आहे, मृत्यूच्या दारात, हार्ट डिसीजचा शेवटचा टप्पा. मी धावत गेले. तो मरतानाही हसत होता. तो म्हणाला, तू आलीस म्हणजे मी जिंकलो. त्याने त्याच्या आजारपणाचं सत्य माझ्यापासून लपवलं होतं, कारण त्याला माझं आयुष्य खराब करायचं नव्हतं. मरण्यापूर्वी त्याने पहिल्यांदा माझा हात धरला आणि म्हणाला, आता हरकत नाही, हा शेवट नाही, पुढच्या जन्मात मी तुला पूर्ण मिळवेन. त्याचा हात हळूहळू थंड पडला आणि माझं जग अंधारलं. मी परत वर्तमान काळात परतले. अचानक त्याने माझा हात जोरात धरला आणि मी भानावर आले. माझ्या डोळ्यासमोरून सगळं काही एका फिल्मसारखं गेलं. तो प्लॅटफॉर्म, ते पत्र, तो मृत्यू. मी किंचाळले. तो घाबरला आणि म्हणाला, काय ग, काय झालं? मी रडत रडत ओरडले, तू तू परत आलास. त्या रात्री त्यालाही तेच स्वप्न पडलं. दुसऱ्या दिवशी तो धावत आला आणि म्हणाला, मला सगळं आठवतंय, तो समुद्र, तुझं लग्न अन माझा मृत्यू. यावेळी आम्ही दोघं शांत होतो. मनात शंका नव्हती, फक्त खात्री होती. नशिबाने पुन्हा परीक्षा घेतली. घरचा विरोध, जात, परिस्थिती. पण यावेळी तो डगमगला नाही. मी विचारलं, यावेळी पण आपण हरलो तर? तो धीराने म्हणाला, या जन्मात मी मरणार नाही, मी परिस्थितीसोबत लढणार आहे. आणि मग तो दिवस आला, ज्यासाठी आम्हाला पुन्हा जन्म घ्यावा लागला होता. लग्नाचा दिवस उजाडला. मंडपात बसताना त्याने हळूच माझा हात धरला आणि माझ्या कानात कुजबुजला, आता हरकत नाही. माझ्या डोळ्यात आनंदाश्रू आले. हेच वाक्य त्याने त्या जन्मात मृत्यूच्या वेळी म्हटलं होतं, पण तेव्हा तो शेवट होता आणि आज एक नवी सुरुवात होती. लोक म्हणतात प्रेम एकदाच होतं, पण आमचं प्रेम दोन जन्म जगलं. पहिल्या जन्मात त्याने मला गमावलं, पण या दुसऱ्या जन्मात त्याने मला कायमचं मिळवलं. यावेळी आम्ही प्लॅटफॉर्मवर थांबलो नाही, तर आयुष्यभरासाठी एकमेकांत विरघळून गेलो. कथा आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर करा आणि अशा कथा ऐकण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि हो, कॉमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.